पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण व चांदवड पोलीस ठाणे आयोजित रन फॉर युनिटी मॅरेथॉन मोठ्या उत्साहात संपन्न. संपूर्ण चांदवड तालुक्यातून मोठ्या उत्साहात तरुण वर्ग रन फॉर युनिटीसाठी धावला. तरुण तरुणी यांच्याबरोबर ज्येष्ठ व्यक्तींनी सुद्धा घेतला सहभाग. चांदवडकर नागरिक धावले. चांदवड येथील BSNL office, Ganur road येथे पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील व पोलीस उपअधीक्षक मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनात व चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी केलेल्या आयोजनात चांदवड तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर त्यांच्या उपस्थितीत तालुक्यातील तरुण वर्ग, तरुणी व विशेषतः चांदवडकर नागरिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होत रन फॉर युनिटीकरिता धावले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. रन फॉर युनिटीकरिता तरुणाईने उदंड प्रतिसाद दिला. विविध राजकीय पक्षांच्या सदस्यांनी व पदाधिकाऱ्यांनी यावेळी सर्वांना प्रोत्साहन दिले. सदरची स्पर्धा ही 5 किलोमीटरची घेण्यात आली. यात दोन विभाग करण्यात आले. मुलांच्या गटात प्रथम अनिकेत जाधव, द्वितीय निखिल ठाकरे तर तृतीय निलेश पवार यांनी बाजी मारली. दुसऱ्या गटात मुलींमध्ये प्रथम अर्चना पवार, द्वितीय वैष्णवी जाधव तर तृतीय पूनम केदारे यांनी विजेतेपद मिळवले. यावेळी बाजीराव महाजन साहेब यांनी विजेत्यांना पारितोषिक प्रदान केले. चांदवड पोलीस स्टेशनचे PSI Bhausaheb Nare, PSI यांचेसह चांदवड पोलीस स्टेशनचे सर्वच पोलीस कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेऊन सदरचा रन फॉर युनिटी कार्यक्रम यशस्वी केला. आयोजक चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी सर्वांचे आभार मानले.
एक वॉर्मअप
पायांची हालचाल चालू राहू द्या. पायांची हालचाल चालू राहू द्या.
भारत माता की, भारत माता की! वंदे, वंदे, वंदे! Run for, run for, run for!
Poonam केदारेचं मनपूर्वक अभिनंदन, अतिशय छान आणि शुभेच्छा. आणि प्रथम क्रमांक अर्चना पवार. जोरदार टाळ्या वाजवाय. संपादन केलेले सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर पुरुष गटामध्ये तो आपल्या शुभ हस्ते सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देऊन निलेशचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करायचं. यानंतर द्वितीय क्रमांक निखिल ठाकरे. अतिशय उत्कृष्ट कामगिरी, द्वितीय क्रमांक. रन फॉर युनिटी, एक दौड़ देश की एकता और अखंडता के लिए. आणि प्रथम क्रमांक अनिकेत जाधव. या मॅरेथॉनचा मानकरी अनिकेत जाधव. दररोजचा सराव या विद्यार्थ्यांच्या नक्कीच कामी आलेला आहे. सर्व विद्यार्थी
और शीशे का ग्लास उछाला नहीं जाता. जिंदगी का शौक पाला नहीं जाता, शीशे का ग्लास उछाला नहीं जाता. मेहनत से संवर जाती है जिंदगी, हर काम तकदीर पर डाला नहीं जाता. तुम्ही जी मेहनत केली, जो घाम गाळलाय, त्याचंच हे प्रतीक आहे.
इस जग में जितने जुल्म नहीं उतनी सहने की ताकत है और तानों के भी शोर में रहकर सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझे कब तक रोकोगे, तुम मुझे कब तक रोकोगे. सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्कृष्ट असे उद्योजक आहेत, अतिशय गतिशील त्यांचं काम आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो चांदवड पोलीस स्टेशनच्या वतीने, नाशिक विभागाच्या वतीने.
विद्यार्थी, त्यांचे संचालक, या ठिकाणी ज्यांनी मेहनत घेतली, ती साऊंड सिस्टम, प्रस्तावना करणारे, या सर्वच लोकांचं मनापासून अभिनंदन, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव अर्चना भाऊसाहेब पवार. मी राहणार राहुडची. चांदवड येथील न्यू व्हिजन अकॅडमीमध्ये मी प्रशिक्षण घेत आहे. मला माहीत म्हणजे जी आता जी मॅरेथॉन झाली, त्या मॅरेथॉनमध्ये मला वाटलं पण नव्हतं की माझा प्रथम क्रमांक येईल मुलींमध्ये असं, पण मग सरांच्या सपोर्टने माझा एक क्रमांक आला आहे. Thank you so much सर्वांचं.
अनिकेत प्रवीण जाधव, मी राहणार खडकजांब, चांदवड येथील न्यू व्हिजन अकॅडमीमध्ये शिकत आहे. इथलेच चांदवड नाशिक ग्रामीण पोलिसांनी जी रन फॉर युनिटी मॅरेथॉन ठेवलेली होती, त्यात आम्ही सहभाग घेतला. त्यात भारी वाटलं. आमची रोजची प्रॅक्टिस होती आम्ही आणि माझा पहिला क्रमांक या ठिकाणी आला आहे.
पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकात्मता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून चांदवड शहरामध्ये चांदवड शहराचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे अंमलदार या सर्वांनी अथक मेहनत घेऊन 2.5 किलोमीटर जाणे आणि 2.5 किलोमीटर येणे अशी 5 किलोमीटरची मॅरेथॉन दौड याचं आयोजन केलेलं होतं. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण देशभर आज रन फॉर युनिटी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण चांदवड नगरातील सर्वच उत्साही अकॅडमीचे लोक, सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वच पत्रकार बंधू आणि सर्व स्तरातील लोकांनी यामध्ये अत्यंत हिरिरीने भाग घेऊन जोशपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण परिसर हा अगदी पिवळ्या रंगाने भरून काढला. महाराष्ट्र पोलीस आणि रन फॉर युनिटी असं या टी शर्टवर लिहिलेलं होतं आणि सर्व महिला, पुरुष, बंधू, भगिनी आणि सर्वच वयातील लोकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. सर्वांचं मनापासून आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही दौड अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. धन्यवाद. ते जे विजेते झालेले आहेत त्यांचं तर अभिनंदन आहेच आहे, परंतु यामध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.